करवीर तालुक्यातील वरणगे पाडळी इथल्या छत्रपती शाहू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्ष आणि कार्यकारिणीनं मनमानी कारभार करत आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप संचालक विश्वास पाटील यांनी केलाय. संस्थेची इमारत बेकायदेशीररित्या बांधण्यात आल्याबद्दलही तक्रार पाटील यांनी केली आहे. मात्र या पतसंस्थेत कोणताही नियमबाह्य कारभार झालेला नाही. तसंच इमारत बांधकामासाठी रितसर टेंडर प्रक्रिया राबवून आणि वार्षिक सर्वसाधारण सभेची मंजुरी घेऊन निधी खर्च करण्यात आलाय. त्यामुळं संचालक मंडळावरील आरोप बिनबुडाचे असल्याचा दावा पतसंस्थेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी केलाय.
करवीर तालुक्यातील वरणगे पाडळी इथं श्री छत्रपती शाहू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आहे. सन 2021-22 आणि 2022-23 या आर्थिक वर्षात तत्कालीन अध्यक्ष आणि संचालक मंडळानं मनमानी कारभारातून आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप विद्यमान संचालक विश्वास पाटील यांनी केलाय. वरणगे पाडळी इथं संस्थेची स्वमालकीची जमीन नाही. तत्कालीन अध्यक्षांनी तलावासाठी राखीव असलेल्या गायरान जमिनीत संस्थेची इमारत उभारली आहे. या इमारतीसाठी 54,64,000 रुपये खर्च केलाय. इमारत बांधकामासाठी सहकार खात्याची परवानगी घेतलेली नाही. इमारत बांधकामासाठी टेंडर नोटीस प्रसिद्ध केली नाही. ठेकेदार नेमला गेला नाही. संस्था अध्यक्षांनीच ही इमारत बांधल्याचा आरोप विश्वास पाटील यांनी केलाय. कागदोपत्री बोगस जमा खर्च दाखवून निधीचा दुरुपयोग केलाय अशी तक्रार पाटील यांनी केली आहे. दरम्यान आज पत्रकार परिषद घेऊन अध्यक्ष संजय पाटील आणि संचालकांनी हे आरोप फेटाळले. पतसंस्थेचा कारभार नियमानुसारच सुरू आहे. इमारत बांधकामासाठी रीतसर टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली. संस्थेच्या सर्व संचालकांनी निधी उभा करून आणि वार्षिक सर्वसाधारण सभेची मंजुरी घेऊन इमारत बांधकाम केलंय. त्याचं शासकीय ऑडिटही झालंय. तक्रारदारांनी दाखवलेली 54,64,178 रुपयांची किंमत ही सर्व प्रकारच्या कायम मालमत्तेची आहे. इमारत बांधकामापोटी केवळ 36,32,158 रुपये खर्च झालाय. त्यामुळे गैरव्यवहाराचे आरोप बिनबुडाचे असल्याचं अध्यक्ष संजय पाटील यांनी सांगितलं.
संस्थेला बाधा आणणाऱ्या या विद्यमान संचालकाच्या विरुद्ध व्यक्तिदोषापोटी हा आरोप केलेला आहे संस्थेविरुद्ध आणि त्यासाठी चेअरमन आणि संचालक बॉडी या नात्यानं आम्ही त्यांच्याविरुद्ध अब्रू नुकसानाचा दावा दाखल करत आहोत. आता हे दाखल करत असताना एका संस्थेमध्ये, दूध संस्थेमध्ये ते सचिव होते. वयोमानानुसार ते रिटायर्ड झाले होते, रिटायर्ड व्हायला पाहिजे होतं, परंतु त्यांना 1.5 वर्ष जादा वाढवून दिलं आणि त्यानंतरसुद्धा ते रिटायर्ड व्हायला तयार नाहीत. आणि त्या ठिकाणी असणारे संचालक बॉडी यांनी ठराव करून सदर व्यक्तीला त्या पदावरून कमी केलं आणि त्या व्यक्ती दोषापोटी आमच्या संस्थेवर यांनी अशा प्रकारचा आरोप केलेला आहे. हा आरोप अत्यंत चुकीचा आहे आणि अशा प्रकारे संस्था जर बदनाम करायची असेल तर होणाऱ्या नुकसानीला त्यांनी जबाबदार राहावं.
पत्रकार परिषदेला पतसंस्थेचे संचालक उपस्थित होते.